नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याचे खमंग खुसखुशीत थालीपीठं बघणार आहोत. अगदी पौष्टिक ही रेसिपी म्हणून तयार होते. सुरुवात करूयात. तर इथे मी साधारण एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा वरतून स्वच्छ धुवून बारीक किसणीवर किसून घेतलाय. याची साल बिलकुल काढायची नाहीये. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण नऊ ते दहा हिरव्या मिरच्या किंवा चवीपुरतं यामध्ये तिखट वापरायचं. पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आहेत, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घालून आता हे वाटण आपण तयार करून घेऊयात. तर साधारण दोन चमचे इथे हे वाटण तयार झालंय. आता यामध्ये काही आपल्याला पिठं घालायची, ज्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय आणि बाजरीचं पीठ वापरणार आहे. तर अडीच कप इथे चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय, एक कप इथे बाजरीचं पीठ घेतलंय आणि त्यानंतर अर्धा कप बेसन पीठ घेतलंय. या व्यतिरिक्त यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घालू शकता किंवा जी कुठली पीठं तुमच्याकडे उपलब्ध असतील त्याचा तुम्ही यात समावेश केला तरी चालेल. जसं की तांदळाचं पीठ असेल तरीसुद्धा चालेल. यामध्ये दोन चमचे मी पांढरे तीळ घातले, कारण हे पौष्टिक असतात. रंग येण्यापुरती अर्धा चमचा हळद घातली आहे आणि थोडंसं चवीपुरतं लाल तिखट घातलं आहे. ऐच्छिक आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची वापरलीच आहे, त्यामुळे लाल तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पाणी या मिश्रणामध्ये ओतलं आणि बघा साधारण इतकं हे थालीपीठाकरिता सैलसर मिश्रण इथे बनवून तयार झालंय. सैलसर जरी असेल तरी काळजी करायची नाही, कारण आपल्याला ही थापून बनवायची आहे, त्यामुळे अगदी सोपं जातं थापायला. इथे एक सुती कपडा घेतलाय, पाण्यामध्ये भिजवून घेतला, कोरडा करून घेतला. वाटीमध्ये एकीकडे पाणी घ्यायचं, हाताला पाण्याचा वापर करायचा म्हणजे मिश्रण चिकटत नाही. जितकं आपल्याला थालीपीठ थापायचं आहे तितकं मिश्रण घेऊन यावर बघा पाण्याचा हात लावून असं थापून घेतलं की मिश्रण हाताला बिलकुल चिकटत नाही, अजिबात लागत नाहीये. अगदी पातळसर एकसारखं थालीपीठ थापून घेतल्यानंतर याला असे पाच होल मी यात करून घेतलेत. एकीकडे तवा चांगला गरम करायला ठेवला होता. बघा ह्या सुती कापडाला पाणी लावल्यामुळे सहजपणे थालीपीठ निघत आहे, अगदी अलगदपणे तव्यावर टाकल्या गेलेलं आहे. आता या होलमध्ये आपल्याला या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि कडेने सुद्धा आपण तेल सोडून घेणार आहोत. आणि साधारण अर्धा ते एक मिनिटासाठी यावर झाकण ठेवून हे थालीपीठ जे आहे ते वाफवायचं आहे. म्हणजे यामध्ये जी काही हिरवी मिरची, लसूण असेल, दुधी भोपळा असेल तो छान शिजला जाईल किंवा वाफवला जाईल. अर्धा ते पाऊण मिनिटानंतर झाकण काढून घेतलं. खालच्या बाजूने छान खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं. त्यानंतर याची आपण बाजू बदलून घेणार आहोत आणि ही दुसरी बाजू देखील छान खमंग होईपर्यंत, लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तोपर्यंत इथे पुन्हा एकदा एक दुसरं थालीपीठ थापून दाखवते. बघा थालीपीठ थापण्या अगोदर पाणी शिंपडून घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि मग थालीपीठ थापायचं. म्हणजे ज्या वेळेला आपण तव्यावरती थालीपीठ सोडतो ते अगदी सहजपणे सुटलं जातं जर आपण सुती कपड्याला पाणी लावलं तर. आणि जर फार वेळ थालीपीठ थापून जो कपडा आहे तो जर चिकटसर झाला असेल तर तो एकदा पाण्यात बुडवून घ्यायचा, व्यवस्थित पिळून घ्यायचा आणि मग त्यावर थालीपीठं थापायची.
तर बघा खालच्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ खूप छान खमंग खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता ही गरमागरम थालीपीठं काढून घेऊयात आणि वाढायला घेऊयात. अशाच पद्धतीनं सर्व मिश्रणाची जी थालीपीठं आहे ती मी तयार करून घेतलेत. जर तुम्हाला दुधी भोपळा आवडत नसेल तर अशा पद्धतीने याचं पौष्टिक थालीपीठ तुम्ही तयार करून नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणाकरता हा बेत तुम्ही करू शकता, खूप मस्त होतात. आता या थालीपीठाबरोबर मी लिंबाचं क्रश लोणचं सर्व केलेलं आहे. याचीसुद्धा रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जरूर बघा. रेसिपी नक्की करून बघा, कशी झाली किंवा कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.